ताई माई अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका. ताई माई अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका.
या आहेत संगीताताई सूर्यवंशी. एका छोट्याशा घरात त्या पती आणि 3 मुलांसोबत राहतात. संगीताताईंचे पती कडधान्याची उसळ विकण्याचा व्यवसाय करतात. संसाराला हातभार लावण्यासाठी संगीताताई सुद्धा काही घरांमध्ये काम करत होत्या. मात्र त्यांना आजारपण बळावलं आणि ऑपरेशन करावं लागलं. या काळात संपूर्ण कुटुंबाचा आर्थिक भार पतीवर आला. त्यामुळे संगीताताईंनी आपणही काही व्यवसाय करावा असा निश्चय केला. मात्र ऑपरेशन काळात आधीच आर्थिक परिस्थिती खालावलेली होती. नेमक्या ह्याच अडचणीच्या काळात त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती मिळाली आणि त्यांनी योजनेसाठी अर्ज केला. काही दिवसातच संगीताताईंना लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मिळाले. या पैशातून त्यांनी पतीप्रमाणे कडधान्याची उसळ विकण्याचं ठरवलं. 3000 रुपयांमधील 2000 रुपयांचं कडधान्य बाजारातून विकत घेतलं आणि त्याची उसळ विकली. यातून त्यांना चांगला आर्थिक नफा मिळाला. राज्यातील अनेक सामान्य गृहिणींसाठी संगीताताई प्रेरणा आहेत. संगीताताईंच्या जिद्दीला सलाम.